सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासह कोयनेच्या जलपर्यटनासाठी तीस कोटींचा निधी, प्रकल्पातील मोठ्या बांधकामावर होणार खर्च. जिल्हा नियोजन विभागाकडे निधी वर्ग. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील पर्यटन विकास आणि कोयना हेळवाक वन झोन अंतर्गत कोयना नदीत जलपर्यटन करण्यात येणार आहे. हा विकास आराखड्याअंतर्गत कामांसाठी तीस कोटी रुपयांचा निधी पर्यटन विभागाकडून उपलब्ध झाला आहे. या निधीतून मोठी बांधकामे करण्यात येणार आहेत. पश्चिम घाट परिसरातील धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्ग पर्यटन स्थळे विकासाचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या आराखड्यात श्री क्षेत्र महाबळेश्वर, प्रतापगड किल्ला जतन आणि संवर्धन, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील राखीव वनक्षेत्रातील पर्यटन विकास आणि कोयना हेळवाक वन झोनमध्ये कोयना नदीतील जलपर्यटन विकास करण्यात येणार आहे. यासाठी सुरुवातीला तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट छप्पन्न कोटी रुपयांच्या विकास कामांना मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने या आराखड्यात बदल करून सुधारित चारशे सत्तावीस पॉईंट एक्केचाळीस कोटींचा आराखडा तयार केला होता. त्यातूनच कोयना बँक वॉटरमध्ये जलपर्यटनाची कामे सुरू करण्यात आली आहेत. सह्याद्री व्याघ्र राखीव वनक्षेत्रातील पर्यटन विकास आराखड्यात प्रेक्षागृह, तंबू निवास, सफारी मार्गाचे बळकटीकरण, पर्यटन सफारी करता वाहने आदी विविध कामे करण्यात येणार आहेत. मुनावळे येथे वॉटर स्पोर्ट्स होत असून हा राज्यातील पहिला प्रकल्प आहे. त्यामुळे स्थानिकांना रोजगाराची मोठी संधी निर्माण होणार आहे. श्री क्षेत्र महाबळेश्वर पर्यटन विकास आराखड्यांमध्ये मंदिर आणि परिसर विकास, वाहनतळ, बाजारपेठ विकास कामे, अन्नछत्रे, मंदिर परिसरातील प्राथमिक शाळा आदी विविध विकास कामांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा प्रकल्प आपला ड्रीम प्रोजेक्ट म्हणून राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी पहिल्या टप्प्यात जलपर्यटन विकासासाठी तीस कोटींचा निधी उपलब्ध झालेला आहे. या निधीतून या परिसरामध्ये मोठी बांधकामे केली जाणार आहेत. हा निधी नियोजन समितीकडे देण्यात आलेला आहे. या निधीमुळे या पर्यटन विकासाअंतर्गत कामांना गती मिळणार आहे. तसेच जलपर्यटनाची सुरू असलेली कामेही मार्गी लागतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.